शेतकरी कर्जमाफीसाठी नागपुरात मोर्चाची हाक, बच्चू कडू आणि महादेव जानकरांचा निर्धार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीला राज्यभरात आता उधाण आले असून या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर हे नागपुरात मोठा मोर्चा काढण्याच्या तयारीत आहेत. या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचाही पाठिंबा मिळाला आहे. दरम्यान 28 ऑक्टोबर रोजी नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत शेतकरी कर्जमाफी, पीक विमा, वीज बिल माफी आणि शेती उत्पादन खर्चाशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. या पार्श्वभूमीवर नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू, जानकर आणि इतर नेत्यांना आंदोलन न करता थेट बैठकीत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले की सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध आहे. योग्य मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतला जाईल. आंदोलनापेक्षा संवादाचा मार्ग अधिक परिणामकारक ठरू शकतो. बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी संवादाची संधी न गमावण्याचं आवाहन केले आहे.
माननीय बच्चू कडू, माननीय राजू शेट्टीजी, माननीय माधवराव जानकरजी आणि माननीय अनिल लवडेजी या सर्वांनी एक आंदोलनाची योजना तयार केली आहे. नागपूरमध्ये हे आंदोलन करण्याचा त्यांचा विचार आहे. मी माननीय बच्चू कडू आणि राजू शेट्टी, महादेव जानकरजी, अनिल लवडे यांच्याशी बोललो. त्यांना विनंती केली की 28 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय याची एक बैठक घेतात आहे, तर आपण थोडा उच्चस्तरीय बैठक होत आहे मुख्यमंत्री महोदयांकडे, त्यामुळं थोडा आंदोलनाबद्दल विचार करावा. शेवटी आंदोलन करण्याचा त्यांचा निर्णय आहे, पण एक शासनाकडनं एक बैठक आयोजित होते आहे, तर 28 तारखेला बैठकीत जो काही निर्णय होईल त्यावर मला वाटतं आंदोलनाची पुढची रूपरेषा ठरेल. बोलले आणि राजू शेट्टीशी बोलले, अनिल लवडेशी बोलले, महादेवराव जानकर बोलले. मी त्यांना विनंती केली की आपण बैठकीला या. मला वाटतं बैठकीतून जास्तीत जास्त लोकांचा फायदा होत असतो किंवा जास्तीत जास्त लोकांना न्याय मिळतो. तर आंदोलन शेवटी पर्याय आहे, ठीक आहे, पण जर शासन पुढाकार घेऊन, माननीय मुख्यमंत्री स्वतः पुढाकार घेऊन अशी बैठक आयोजित करताय, तर मला वाटतं त्याच्यातून चांगल्या मार्ग निघेल. सर्वात चर्चा होईल. त्यांनी मला एक निवेदन पाठवलेलं आहे, तो निवेदन मी आता त्याची बैठक निवेदनावर लागताय, निवेदनामध्ये सर्वच बाबीवर चर्चा होईल.
दरम्यान बच्चू कडू आणि महादेव जानकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेतली असून कर्जमाफीसोबतच शेतीचा वाढता खर्च, अपुरा पीक विमा आणि थकलेली वीजबिले यांसारख्या मुद्द्यांवर सरकारकडून ठोस निर्णयांची मागणी केली आहे. आता संपूर्ण राज्याचे लक्ष 28 ऑक्टोबरच्या नागपूर बैठकीकडे लागले आहे. या बैठकीत शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय घेतले जातात का, याकडे शेतकरी वर्ग उत्सुकतेनं पाहत आहे.